नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज इथे आपण जसं आधी आपण अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, भूगोल आणि आज आपण इतिहास हा जो विषय आहे तर त्या विषयाचे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्याचा अभ्यास करणार आहोत. आता राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि जी आपली कंबाईन पूर्व परीक्षा आहे तर या दोघांमध्ये जर महत्त्वाचा विषय जर विचार केला आपण इतिहासाचा तर तो आहे समाजसुधारक. एक मिनिट, तर तो आहे समाजसुधारक आणि त्यामुळे या समाजसुधारकांवरती अतिशय प्रश्न, जास्त प्रश्न पूर्वला पण म्हणजे राज्यसेवेला पण आणि कंबाईनला पण येत असतात आणि त्यामुळे समाजसुधारक अतिशय महत्त्वाचा भाग ठरतो. त्याच्यासोबतच आता मी तुम्हाला हे सगळे मुद्दे इथे वाचून नाही दाखवणार, तुम्ही एक काम करा, फक्त याचा स्क्रीनशॉट जो आहे तर तो स्क्रीनशॉट याचा काढून घ्या याचा, किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथं आपण जी राज्यसेवेला बॅच घेतलेली आहे आपली प्रश्नपत्रिका विश्लेषणाची, तर त्याच्यात आपण हे सगळे मुद्दे जे आहेत तर त्यासाठीचे ते मुद्दे आणि तारीख दिसते तुम्हाला तिथे वरती, त्या तारखेशी आपल्याला काही करायचं नाही, तुम्हाला फक्त हे जे मुद्दे आहेत तर ते सगळे मुद्दे घ्या आणि ह्याचे स्क्रीनशॉट सगळ्याचे काढा. झूम आउट करते मी त्याला आणि त्याची एक चेकलिस्ट बनवा आणि ती चेकलिस्ट बनवून काय करायचं आहे, याच्यातला कुठला मुद्दा माझा वाचून झालेला आहे आणि कुठला मुद्दा माझा वाचायचा बाकी आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ते काय करायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. तर आता तुम्हाला काही गोष्टी सांगते बघा. आता इथे आपण हे जे सगळे मुद्दे आहेत तर ते राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आत्तापर्यंत 10 वर्षाच्या या वेळेमध्ये जेवढे काही पेपर आलेले आहेत आणि त्या पेपरमध्ये जे काही मुद्दे आलेले आहेत तर हे तुम्हाला सगळे दिसत आहेत समोर. याच्यात जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला काही समाजसुधारक आहेत जसं की आंबेडकर असतील, पंडिता रमाबाई असतील, दादाभाई नौरोजी असतील, फिरोजशाह मेहता असतील, लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधीजी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत आणि त्यानंतर ज्या काही संघटना आहेत जसं की मानवधर्म सभा असेल, प्रार्थना समाज असेल, बॉम्बे प्रेसिडेन्सी असेल, बॉम्बे असोसिएशन असेल, आपलं जे राष्ट्रीय काँग्रेस आहे तर ती काँग्रेस असेल, त्याच्या सभा असतील आणि त्यानंतर 1920चा असहकार चळवळ, 1930चा सविनय कायदेभंग आणि त्याच्यानंतर सुरू झालेली क्रांतिकारी चळवळ आहे ती, त्यानंतर सुरू झालेली छोडो भारत आंदोलन आणि छोडो भारत आंदोलनाच्या नंतर जी आपली स्वातंत्र्याकडे वाटचाल आहे ती, हे असे मुद्दे आहेत ज्याच्यावरती आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये सुद्धा आणि सुरुवातीचे जे आपले व्हॉइसरॉय वगैरे आहेत ते आणि जे कायदे आहेत ते, पण हे सुद्धा करताना हे सगळं झालं वरून वरून वरून, पण त्याच्यातलं पण नक्की काय करायचं तर ते तुम्हाला या मुद्द्यांच्या माध्यमातून कळतं. जेव्हा तुम्ही या मुद्द्याला धरून अभ्यास करता तेव्हा तो एक मुद्दा किंवा तो एक भाग आपण फोकसने वाचतो, जास्त कॉन्शियसनेस आणि जास्त काय म्हणतो त्याला आपण कॉन्सन्ट्रेशनने ते वाचतो, कारण त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आलेली असते. त्याच्यावरती आधी आपण प्रश्न वाचलेला असतो. आधी नेहमी प्रश्न वाचायचे जेव्हा आपण रिव्हिजन करतोय आता तेव्हा. आधी नुसतं वाचलंय आणि नंतर प्रश्न असा आता करायचं नाही. आधी प्रश्न वाचायचा आणि मग जो काही तुम्ही मुद्दा वाचणार आहात तो नंतर वाचायचा. कारण जेव्हा आपण प्रश्न वाचतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये एक फ्रेम तयार होते की या भागावर मला काय प्रश्न विचारलेला होता आणि तो कशा पद्धतीने त्याचे 4 सेंटेन्स विचारलेले होते. हे 4 सेंटेन्स जेव्हा तुम्हाला त्या वाचायला जेव्हा तुम्ही पुन्हा जाता त्या पुस्तकात जेव्हा दिसतात तेव्हा ते आपल्या खूप चांगलं लक्षात राहतं. आणि त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणतो त्याला आपण. आणि तशा पद्धतीने जेव्हा आपण वाचतो तेव्हा ते आपल्या एकदम परफेक्ट डोक्यामध्ये राहतं. आपल्याला काही 4 ऑप्शन समोर येणार आहेत आणि आपल्याला टिक करायचे, आपल्याला लिहायचे नाहीत उत्तर. आणि त्यामुळे एक वेळा पूर्ण जास्त कॉन्सन्ट्रेशनने अटेंटिव्ह राहून रीडिंग केली आणि नंतर त्याची संपूर्ण याची प्रश्नांची आणि त्या टॉपिकची रिव्हिजन केली की तो मुद्दा खूप चांगला आपल्या लक्षामध्ये राहत असतो. आणि त्यामुळे हे जे काही मुद्दे आपण इथे घेतलेले आहेत, जसं पंडिता रमाबाई आहे, बाबासाहेब आंबेडकर आहेत, ब्राह्मणेतर चळवळ आहे, नेहरू अहवाल आहे, पुणे करार आहे, धारासना सत्याग्रह आहे, दादोबा आणि आत्माराम तर्खडकर आहेत. तर मग यांचं प्रार्थना समाज असेल, यांची मानवधर्म सभा असेल आणि काय आहे त्यांची ज्ञानप्रसारक सभा असेल, तर ते आणि प्रार्थना समाज यांचा, तर त्याच्यावरती प्रश्न सारखे सारखे आलेले आहेत. बाळशास्त्री जांभेकर आहेत, त्यांच्यावर प्रश्न सारखे आहेत. गोपाळ हरी देशमुख असतील, पुणे सार्वजनिक सभा, तर याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न आलेत. मद्रास महाजन सभा असेल, त्यानंतर इंडियन असोसिएशन असेल, IA Anand Mohan Bose आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांची असेल, प्रतियोगी सहकारिता असेल, टिळक आणि टिळकांचे जे सहकारी आहेत त्यांची, त्यानंतर दांडी यात्रा असेल, भिल्लांचे उठाव असतील, तर ते भिल्लांचे उठाव आणि मग रामोशांचे उठाव, भिल्लांचे उठाव आणि कोळ्यांचे उठाव आणि शेतकऱ्यांचे उठाव आणि 1857चा उठाव, तर हे 5 उठाव कुठल्या कुठल्या कालखंडामध्ये कोणत्या कोणत्या लोकांनी त्याचं नेतृत्व केलेलं आहे, कोणते कोणते इंग्रजी सैनिक त्या त्यावेळेस तिथे होते, त्यांनी त्यांचा उठाव दडपून टाकलेला आहे. हा सगळा भाग व्यवस्थित वाचायचा आहे. नावं अतिशय महत्वाची असतात आपण इतिहास वाचतो तेव्हा. मानवधर्म सभा असेल, परमहंस सभा असेल, वीरा शिंदे असतील, आंबेडकर असतील, तर अस्पृश्यांच्या चळवळींसाठी म्हणून वीरा शिंदे आणि आंबेडकर यांच्यावर सतत प्रश्न विचारलेले असतात आणि त्यामुळे ते व्यवस्थित वाचायचं. शाहू महाराज, आता तुम्हाला अजून एक सांगते गोष्ट. त्यानंतर HSRA आहे आपली, चंद्रशेखर आझाद यांची HRA होती आणि नंतर त्याची HSRA झाली. ठीक आहे. तर हे जे आहे की नाही, आता इथं तुम्ही हे याचा स्क्रीनशॉट काढला, हे तुम्ही मुद्दे लिहून घेतले किंवा तुम्ही तसेच तुमचा फोटो आहे मोबाईलमध्ये, इतिहासाचं पुस्तक काढलं, समाजसुधारकांचं पुस्तक काढलं, पहिला मुद्दा वाचला, घेतला वाचून, दुसरा मुद्दा घेतला, घेतला वाचून, तिसरा मुद्दा काढला, घेतला वाचून, अशा पद्धतीने हे तुम्ही करा तर त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आणखीन एक गोष्ट, एखादं नाव सतत सतत सारखं सारखं 2-4 वेळा तुम्हाला समोर आलंय तर 2-4 वेळेस ते पान उघडा त्या समाजसुधारकाचं आणि 2-4 वेळेस आलंय 2-4 वेळेस त्याला वाचा.
याच्याने काय होईल, तो मुद्दा खूप जास्त तुमचा क्लिअर होईल. त्याच्या सगळ्या फॅक्च्युअल गोष्टी, त्याच्यातले सगळे फॅक्ट, त्याच्यातली जी वर्ष आहेत, त्यांनी कुठल्या कुठल्या संघटना स्थापन केलेल्या आहेत, त्यांची वृत्तपत्र असतील तर त्यांनी कोणती वृत्तपत्र काढलेली आहेत, त्याचे संपादक कोण आहे, ठिकाण कोणतं आहे, त्यांची जर त्यांनी केलेली कार्य आणि त्या कार्यांची जर आपल्याला सनावळ जर लावायला आली, म्हणजे त्याचा कालानुक्रमे क्रम जर लावायला आला, जसं की बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यानंतर कर्वे आहेत, त्याच्यानंतर महात्मा फुले आहेत आणि वीरा शिंदे आहेत. तर या सगळ्या लोकांची इतकी कामं आहेत आणि इतक्या सगळ्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत, संस्था स्थापन केलेल्या असतील आणि वेगवेगळ्या गोष्टी असतील की तिथे पुणे करार वगैरे असेल तर त्या सगळ्या घटनांचा क्रम लावायला येतो आपल्याला, आधी काय झालं, नंतर काय झालं. चले जाओ आंदोलनाच्या नंतर ज्या काही गोष्टी आहेत, शिमला परिषद असेल, राजाजी योजना असेल, त्यानंतर माउंटबॅटन योजना असेल, क्रिप्स योजना असेल, ऑगस्ट ऑफर असेल, तर या सगळ्यांचा क्रम लावा. तर असे जे काही गोष्टी असतात तर ह्या आपल्याला खूप चांगल्या लक्षात राहतात जेव्हा आपण वारंवार वारंवार जेव्हा बघतो तेव्हा. आणि ज्या समजा समाजसुधारकावर 4-5 वेळा प्रश्न आलाय म्हणजे तो समाजसुधारक जास्त महत्त्वाचा आहे. जसं की शाहू महाराज आहेत, यांच्यावर खूप प्रश्न आलेले आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, वीरा शिंदे आहेत, महात्मा फुले आहेत, यांच्यावर खूप प्रश्न येतात, सारखे सारखे प्रश्न येतात आणि त्यांच्यावर अजून तितक्याच डीप लेवलला आयोग अजून प्रश्न विचारत चाललेला आहे. त्यामुळे आपल्याला ती व्यक्ती तितक्या वेळा वाचणं गरजेचंच आहे. ओके, हा झाला एक तुमचा पेज. याच्यानंतर पुढचं हे पेज आहे बघा, आंबेडकर, हिंदू कोड बिल, अण्णाभाऊ साठे आहेत, MN Roy आहेत, फेवरेट आहेत त्या आयोगाचे, साम्यवादी आणि डाव्या चळवळीतले नेते आणि कामगार संघटना, हे सगळं आयोगाचं फेवरेट आहे. जवाहरलाल नेहरू असतील, सावरकर आहेत, मुंजे आहेत, समाजसुधारक, ज्योतिराव फुले, गोपाळ हरी देशमुख, शिक्षणाच्या संदर्भातले जे काही आयोग आहेत त्यांची वर्ष आपल्याला माहिती पाहिजेत. जरी आपल्याला पूर्वला शिक्षण हा घटक नसला तरी सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. वीरा शिंदे, लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, महात्मा गांधीजी, भाऊराव पाटील, कृष्णराव भालेकर असतील, हैदराबाद स्टेट काँग्रेस असेल, धोंडो केशव कर्वे असतील, कितीतरी वेळा यांच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे हे व्यवस्थित करायचं. त्यानंतर हे कोल्हापूर संस्थान, चित्तरंजन दास असतील, विठ्ठलभाई पटेल असतील, लाला लजपतराय आहेत, सी राजगोपालाचारी आहेत, श्यामजी कृष्ण वर्मा आहेत, गांधींचे अनुयायी कोण आहेत, आंबेडकरांचे अनुयायी कोण आहेत आणि टिळकांचे अनुयायी कोण आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. शाहू महाराज, ब्राह्मणेतर चळवळ आणि सत्यशोधक समाज याच्याशी निगडीत कोणकोणती लोक आहेत ती आपल्याला माहिती पाहिजेत. डाव्या चळवळी आहेत तर डावीकडे झुकलेले लोक कोण आहेत, कामगार चळवळी आहेत तर कामगार चळवळींमध्ये कोण कोण आहे ते सगळं आपल्याला माहिती पाहिजे. हे सगळंच आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे आपण आता अभ्यास करायला उतरलोय, 2 महिने राहिलेत, काय म्हणायचं त्याचं, ते पार सगळंच करून टाकायचं, काही ठेवायचंच नाही, काही प्रश्न येऊ दे, आलाच पाहिजे. आणि हे सगळं तुम्ही केलं ना, तुम्हाला गॅरंटीने हे तिथे दिसणार आहे. तुम्ही म्हणाल की आता हे तर तुम्ही सगळंच दिलंय, पण असं नाहीये, हे सगळं नाही दिलेलं. याच्यात तुम्ही कितीतरी वेळा बघाल की कितीतरी गोष्टी पुन्हा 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 आल्यात, कारण ते जास्त महत्त्वाच्या आहेत आणि त्या तितक्या वेळा तुम्हाला बघायच्या आहेत की जेणेकरून त्याच्यावर प्रश्न आला तर तो आपला चुकता कामा नये. अस्पृश्यता निवारण असेल, हिंदू महासभा आहे, हिंदू महासभा, भारतीय हिंदू महासभा आहे, हरिद्वारला त्याची स्थापना झाली, 1915ला झाली का 1910ला झाली. मदन मोहन मालवीय आहेत, मुंजे आहेत, अणे आहेत, केळकर आहेत, कोण कोण त्याच्यामध्ये होतं, हिंदू महासभेच्या निगडीत कुठल्या कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत, शुद्धी चळवळ आहे ती त्यांनी कधी चालवली, त्यांचं पुनरुज्जीवन कधी झालं, सावरकर त्याचे अध्यक्ष कधी झाले, सावरकरांकडे हिंदू महासभा कधी त्यांच्या हातामध्ये आली. सलग आता जेवढ्या 4 परीक्षा झाल्या, चारही परीक्षांमध्ये हिंदू महासभेवरती प्रश्न आहे. मग तुम्ही गट ब घ्या मुख्य, गट क घ्या मुख्य, किंवा प्रिलियम्स घ्या किंवा राज्यसेवा मुख्य घ्या, सगळ्या याच्यावरती प्रश्न आलेला आहे. गिरणी कामगार असतील आणि कामगारांच्या संघटना असतील, लोखंडे असतील, नामजोशी असतील, भिवाजी नरे असतील, सगळ्यांवरती प्रश्न आलेला आहे. इथे आहे बघा, टिळक स्वराज्य फंड असेल, प्रार्थना समाज आहे, अरविंद घोष आहेत, क्रिप्स मिशन आहे, त्यानंतर मुस्लिम लीग आहे, आर्य समाज आहे, थिओसॉफिकल सोसायटी आहे. हे सगळे असे मुद्दे आहेत की ज्याच्यावर वारंवार वारंवार आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे काय करायचं, जसं मगाशी सांगितलं, पुस्तक काढायचं, हा मुद्दा घ्यायचा आणि त्या पुस्तकामध्ये वाचायचा, पुन्हा पुस्तक काढायचं म्हणजे पुन्हा हे पेज काढायचं, तो मुद्दा खोलायचा आणि तेवढाच मुद्दा वाचायचा. जेव्हा आपण मुद्द्यांनुसार अभ्यास करतो तर तो आपला जास्त लक्षात राहतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची जी आपली प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच आहे त्याच्याबद्दल माहिती आणि आपला जो telegram चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे आपण दररोज 5-10 5-10 प्रश्न टाकत आहोत करंट अफेअर्सचे, जे की कुठूनही कसलेही उचललेले तसे नाही, पेपरमधले नाही, तर हिंदू पेपर आहे, PIB आहे, तर याच्यावरून जे महत्त्वाचे 5-5 प्रश्न आहेत तर ते आपण त्याच्यावरती डेली टाकत आहोत, तर ते महत्त्वाचे आहेत आणि त्याची लिंक जी आहे telegram ची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मेंटरशिपची माहिती जी आहे, कंबाईनची मेंटरशिप आहे त्याच्याबद्दल पण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की चेक करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.